जंगलात प्रवेश. पानांतून चालण्याचा आवाज, हलक्या वाऱ्याचा सूर. Presented by Marathi Sanjay is live. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जंगल होतं आणि त्या जंगलाच्या अंतात होतं एक विसरलेलं मंदिर, ज्याचं नाव कोणी उच्चारायला देखील घाबरत होतं, श्राईन. जय कॅमेरासमोर, आज आम्ही पोहोचलोय एका फारच जुना, अनोळखी मंदिराजवळ. लोक म्हणतात, इथं काहीतरी शाप आहे. रेवा, थोडी घाबरलेली, आपण खरंच आत जाणार आहोत का? मंदिराजवळ पोहोचणे. कावळ्यांचा आवाज, अंधुक घंटानाद. कॅमेरा एका जुन्या खांबावर लक्ष देतो, त्यावर जपानीत काही कोरलेलं. मंदिराचं मुख्य दार बंद, पण वर एक लाल मास्क टांगलेला. हे मंदिर एकेकाळी एका शांतिप्रिय देवीचं होतं, पण आता एक भयावह शक्ती इथं वावरते. जिथे पाय ठेवलात तिथून परतणं शक्य नसतं. दार उघडतं. लोखंडी दाराची चरकन किंकाळी, आत एक दमट अंधार. जय, हे पहा, हे दरवाजं आपोआप उघडलं. रेवा, जय, मला काहीतरी चुकीचं वाटतं. अचानक एका कोप्यातून मंद हसणं, झपाटलेला. मंदिराच्या आतलं गूढ. ते आत जातात. धुळीच्या थराखाली जुने मास्क, विटलेल्या देवाच्या मूर्ती आणि मध्यभागी एक शक्तिशाली घंटा. जय त्या घंटेला स्पर्श करतो आणि एक जबरदस्त कंपन होतो. घंटा जोरात वाजते, एक वेगळाच वाऱ्याचा गडगडाट. तेव्हा तो घंटानाद फक्त आवाज नव्हता, तो होता एका शापित आत्मेचं पुन्हा जागं होणं, अंधारात हरवणं. मंद दिवा बंद होतो. सगळं काळोख. रेवा, घाबरलेली, जय, तू कुठे आहेस? जय, दूरवरून, रेवा, इथं. पण हे मंदिर हलतंय. जमिनीखालून पावलांचे आवाज, भिंतीवरून हसणं, झपाटलेला मास्क चमकतो. कॅमेरा एका जुन्या कोप्याकडे झुकतो, जिथे लाल प्रकाशात कोरलेलं एक वाक्य दिसतं. हा शाप कधीच माफ करत नाही. हा फक्त सुरुवात आहे. मंदिर अजून जागं होतंय. पाहत राहा endless nightmare shrine भाग दोन लवकरच.